जय जवान जय किसान मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, मी आज आलोय पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना या ठिकाणी मित्रांनो, जे की मित्रांनो अं, बरेच दिवसांनी या ठिकाणी व्हिडिओ आला नाही आपल्या चॅनलवरती आणि आज फायनली मी पोहोचलोय पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना या ठिकाणी. आणि मित्रांनो, यांच्याकडे आज नवीन असा स्टॉक अवेलेबल झाला आहे सेकंड हँड ट्रॅक्टर्समध्ये. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की या ठिकाणी सर्व कंपन्यांचे, वेगवेगळ्या कंपन्यांच्या या ठिकाणी ट्रॅक्टर्स अवेलेबल झालेले आहेत. त्यामुळे संपूर्ण ट्रॅक्टरची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा मित्रांनो. आणि तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ चॅनलवरती आणत असतो.
अकराचा आपल्याकडे निळ्या कलर मध्ये सातशे चौवेचाळीस आहे. हा पण ट्रॅक्टर आपल्याला दोन लाख साठ हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, खूप चांगल्या कंडिशन मध्ये आहे हा ट्रॅक्टर पण. यानंतर आपल्याकडे स्वराजचा सातशे चौवेचाळीस एफ ई हा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर दोन हजार सतराचा आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख आणि तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर स्वराजचा सातशे चौवेचाळीस एफ ई हा ट्रॅक्टर दोन हजार बारा तेराचा आहे आपल्याकडे. खूप चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे, साध्या स्टेअरिंग मध्ये आहे हा ट्रॅक्टर, पण चांगल्या कंडिशन मध्ये आहे. तुम्ही बघू शकता, टायर बिअर बी चांगल्या कंडिशन मध्ये आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख आणि वीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर स्वराजचा सातशे चौवेचाळीस एक्स टी दोन हजार वीसचा आहे, परत आपल्याकडे एक पन्नास एच पी मध्ये. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल साडेपाच लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे हा महिंद्राचा चारशे पंच्याहत्तर ट्रॅक्टर आहे. हा दोन हजार दहाचा ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. एम आर एफ मध्ये टायर चांगल्या कंडिशन मध्ये आहे मागचे. हा ट्रॅक्टर दोन हजार दहाचा आहे. आपल्याला हा ट्रॅक्टर फायनल एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. पेपर ओके मिळेल. या आपण आता बघणार आहोत स्वराज सातशे चौवेचाळीस एक्सम दोन हजार सोळाचा ट्रॅक्टर आहे आपल्याकडं, हे तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर पण चांगल्या कंडिशन मध्ये आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल साडेतीन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे स्वराज सातशे चौवेचाळीस दोन हजार एकोणीसचा ट्रॅक्टर आहे. हा पण ट्रॅक्टर खूप चांगल्या कंडिशन मध्ये आहे. Power steering oil brake tractor आहे तेराच्या टायर मध्ये. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख आणि ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर न्यू हॉलँड एकतीस तीस हा ट्रॅक्टर दोन हजार सातचा आहे. जसे तसे पेपर देऊ आम्ही. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला एक लाख आणि तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता. यानंतर आपला स्वराजचा सातशे बेचाळीस एक्स टी दोन हजार एकवीसचा ट्रॅक्टर आहे आपल्याकडं. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल साडेपाच लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. हा पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे, पंचेचाळीस एच पी ट्रॅक्टर येतोय, तुम्ही बघू शकता. त्यानंतर पॉवर ट्रॅक चारशे पंचावन्न आणि पॉवर ट्रॅक चारशे पंचेचाळीस हे दोन ट्रॅक्टर आपल्याकडे आहे. दोन हजार अकराचे ट्रॅक्टर आहे. हे दोन्ही पण ट्रॅक्टर आपल्याला एक लाख ऐंशी एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचे आहे. जसे आहे तसे पेपर सोबत देऊन टाकू. त्यानंतर आपण मॅसी फर्ग्युसन बहात्तर पन्नास हा पण दोन हजार सोळाचा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख आणि तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. हा पण power steering oil brake tractor आहे. त्यानंतर न्यू हॉलँड बत्तीस तीस हा ट्रॅक्टर आपल्याकडे दोन हजार आठचा आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दीड लाख रुपयामध्ये मिळेल. यानंतर सोनालिका बेचाळीस आर एक्स बेचाळीस सोनालिका आर एक्स बेचाळीस हा दोन हजार नऊचा ट्रॅक्टर आहे आपल्याकडे. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल एक लाख सत्तर हजार रुपयामध्ये भेटेल. त्यानंतर आपल्याकडे पॉवर ट्रॅक चारशे चौवेचाळीस पंचावन्न हा सोळाच्या टायरमध्ये ट्रॅक्टर आहे. दोन हजार दहाचा ट्रॅक्टर आहे. ऊसतोडीसाठी हा ट्रॅक्टर चालतो बघा. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला दोन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. खूप मोठा ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. दोन हजार दहाचा चौवेचाळीस पंचावन्न ट्रॅक्टर आहे. Power steering oil brake tractor आहे हा पण. त्यानंतर सोनालिका सातशे पंचेचाळीस ट्रॅक्टर दोन हजार सतराचा ट्रॅक्टर आहे आपल्याकडे. हा हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल साडेतीन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. यावर तीन लाख रुपये लोन पण होतं, पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट भरावं लागेल. त्यानंतर आपण सोनालिका आर एक्स सत्तेचाळीस हा ट्रॅक्टर दोन हजार अकराचा आहे आपल्याकडे. हा ट्रॅक्टर पण तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. याच्यावर पण जवळपास एक साठ पर्यंत लोन होतं. यानंतर महिंद्राचा चार पाचशे पंच्याहत्तर डी आय हा दोन हजार सोळाचा ट्रॅक्टर आपल्याकडे आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. हा tractor power steering oil brake आहे. टायर पण चांगल्या कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर महिंद्राचा साध्या स्टेअरिंगमध्ये आपल्याकडे पाचशे पंच्याहत्तर आहे दोन हजार दहाचा. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. परत एक पाचशे पंच्याहत्तर दोन हजार नऊचा आहे आपल्याकडे. हा ट्रॅक्टर आपल्याला एक लाख नव्वद हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, हा खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. यानंतर आपल्याकडे पाचशे पंच्याण्णव टर्बो दोन हजार अकराचा ट्रॅक्टर आहे साध्या स्टेअरिंगमध्ये. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर परत एक पाचशे पंच्याण्णव दोन हजार नऊचा आहे आपल्याकडे. हा ट्रॅक्टर फायनल एक लाख साठ हजार रुपयामध्ये द्यायचा आहे आपल्याकडे.
पेपर पण आहे आपल्याकडे या ट्रॅक्टरचे, तुम्हाला हे ट्रॅक्टर नावावर करून मिळेल. यानंतर परत एक पाचशे पंच्याण्णव दोन हजार बाराचा ट्रॅक्टर आहे आपल्याकडे. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला अडीच लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. याच्यावर पण जवळपास दोन लाख रुपये लोन होत आहे. दोन लाख रुपये लोन करून देऊ. तुम्ही बघू शकता कोल्हापुरी हुड आहे ट्रॅक्टरला, चांगल्या कंडिशन मध्ये आहे. त्यानंतर परत एक दोनशे पंच्याण्णव ट्रॅक्टर आहे दोन हजार दहाचा आपल्याकडं. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. या ट्रॅक्टरवर बी जवळपास दीड लाख रुपये लोन होतं, एक चाळीस एक पन्नास असं लोन होतंय. तर आपण आता स्वराजचा सातशे चौवेचाळीस एफ ई हा ट्रॅक्टर दोन हजार सोळाचा आहे. तुम्ही बघू शकता हा पण खूप चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. या ट्रॅक्टरची फायनल किंमत चार लाख रुपये आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर आपला महिंद्रा अर्जुन सहाशे पाच आपल्याकडे हा ट्रॅक्टर आहे दोन हजार चौदाचा. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हा ट्रॅक्टर ऊसाच्या कामासाठी चालतो. परत परत एक सहाशे पाच आहे आपल्याकडे दोन हजार बाराचा. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख आणि सत्तर हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. ह्या टोटल ट्रॅक्टरवर जवळपास आपल्याला लोन करून भेटतं समजा. आपलं फक्त सिबिल ओके पाहिजे, आपल्याकडे सात बारा पाहिजे, आधार कार्ड, पॅन कार्ड हे लागतं समजा लोन करण्यासाठी. यानंतर स्वराजचा सातशे चौवेचाळीस एक्स टी हा दोन हजार एकवीसचा ट्रॅक्टर आहे आपल्याकडं. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल साडेपाच लाख रुपयाला द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता तो वीसचा आहे, हा एकवीसचा आहे. हा ट्रॅक्टर चांगल्या कंडिशन मध्ये आहे आणि आपल्यालाच कमी रेटमध्ये आल्या असल्यामुळं आपण साडेपाचला हा ट्रॅक्टर देणार आहे. तुम्ही बघू शकता
आणि या ट्रॅक्टरवरती फायनान्स कसं?
या ट्रॅक्टरवर जवळपास म्हणजे हा दोन हजार एकवीसचा ट्रॅक्टर आहे, याच्यावर साडेचार लाख रुपये लोन होतं आणि एक लाख रुपये आपल्याला समजा डाऊन पेमेंट येणार समजा या ट्रॅक्टरवर.
एक लाख भरून तुम्ही ट्रॅक्टर
हा एक लाख रुपये भरून आम्ही ट्रॅक्टर समजा देऊ शकतो. यानंतर आपल्याकडं स्वराजचा सातशे चोवीस फोर व्हील ड्राईव्ह मध्ये ट्रॅक्टर आलेला आहे. हा ट्रॅक्टर पण बगर पासिंग ट्रॅक्टर आहे. घेणारी पार्टी डायरेक्ट फर्स्ट पार्टी होणार. तुम्ही बघू शकता हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. नवाच ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर फक्त तीनशे घंटे चाललेला ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर व्ही एस टी शक्ती अठरा एच पी ट्रॅक्टर आपल्याकडे अवेलेबल आहे. दोन हजार वीसचा ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता.
हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख वीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. त्यानंतर मॅसीचा साठ अठ्ठावीस हा ट्रॅक्टर दोन हजार अठराचाच आहे. हा ट्रॅक्टर पण फोर व्हीलमध्ये आहे, तुम्ही बघू शकता चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला तीन लाख आणि साठ हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. बघा मित्रांनो, त्यानंतर आपल्याकडं व्ही एस टी मित्सुबिशी परत एक चोवीस एच पी मध्ये आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. बघा, बघू शकता तुम्ही.
आणि सर, या ट्रॅक्टरवरती लोनची सुविधा आहे मिनी ट्रॅक्टर?
हो, मिनी ट्रॅक्टरवर पण जवळपास आपल्याला म्हणजे आता दोन हजार अठराचा हा ट्रॅक्टर आहे, या ट्रॅक्टरवर जवळपास दीड लाख रुपये लोन होतं. आपल्याला तीस चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट जवळपास येईल. इन्शुरन्सचा, नावावर कराचा खर्च आणि लोन खर्च हा वेगळा लागतो, कस्टमरकडे असतो तो खर्च. तुम्ही बघू शकता तीस चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट येईल मिनी ट्रॅक्टरमध्ये पन्नास हजाराच्या आतून समजा.
तीस चाळीस हजार भरून तुम्ही ट्रॅक्टर घरी घेऊन जाऊ शकता.
हो.